नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घुगऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. आता काही ठिकाणी सणांना किंवा बारशाला वगैरे घुगऱ्या केल्या जातात. ह्या घुगऱ्या अतिशय पौष्टिक असतात, तर आपण इतर वेळेससुद्धा नाश्त्याला वगैरे करू शकतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असा हा घुगऱ्यांचा प्रकार आहे. तर ह्यामध्ये आता मी सपक घुगऱ्या करून दाखवल्यात. यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, तिखट घालून सुद्धा तुम्ही तिखट घुगऱ्या करू शकता. अतिशय साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी ट्रिकसह हा व्हिडिओ आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी हरभरा आणि एक वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत. जे हिरवे मिळतात बाजारात ते घ्यायचे नाही, हे अशा प्रकारे काळे वाटाणे मिळतात ते आणायचे. त्यानंतर एक वाटी इथे मी गहू घेतलेला आहे. सर्व व्यवस्थित निवडून घ्यायची ती धान्य. त्यानंतर एक वाटी इथे मी हिरवा मूग घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून एक दहा मिनिटं बाजूला ठेवायचं. त्यानंतर ते चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटं ह्याच्यासाठी बाजूला ठेवायचं की त्याच्यामध्ये चुकून एखादा खडा वगैरे राहिला असेल तर तो पाण्याबरोबर निघून जाईल, वितळून जाईल आणि त्यामुळे अशा प्रकारे आपण दहा मिनिटं बाजूला ठेवून दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे दोन पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून आता हे रात्रभर मी भिजवणार आहे. तुम्ही जर सकाळी भिजवलं तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, संध्याकाळी भिजवलं तर सकाळी करू शकता. पाच तास तरी भिजलं पाहिजे. आता बघा हे दुसऱ्या दिवशी मस्त असं भिजलेलं आहे. आता हे आपण कुकरला एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. आता हे सर्व मी कुकरमध्ये घालतीये. तुम्ही पाहू शकाल सर्व मस्तपैकी असं छान भिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण अजून एक पदार्थ ॲड करणार आहोत, तो म्हणजे शेंगदाणे. आता शेंगदाणे रात्रीच भिजवायचे नाहीत, जेव्हा आपण कुकर लावणार तेव्हाच डायरेक्टली टाकायचे आहेत. जर रात्री भिजवले आणि परत कुकरला लावले तर त्याचा गाळ होतो, त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा. शेंगदाणे आपण जेव्हा कुकरला लावणार कडधान्य तेव्हाच घालायचे आहेत. आता यामध्ये मी फक्त एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं जास्तच मीठ वापरायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित ह्या धान्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सर्व धान्याला अगदी व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. आणि कोणतेही पाच कडधान्य घ्यायचे असतात बघा, जेव्हा आपण सणांना गणपतीच्या वेळेस वगैरे किंवा कुणाच्या बारशाला हे अशा प्रकारे जे घुगऱ्या करतो तेव्हा पाच कडधान्य घ्यायचे असतात. आता हे चार शिट्ट्यांमध्ये आपण बंद केलेलं आहे. आता कुकर छान गार झाल्यानंतर खोलूयात. कुकर गार झालेला आहे, आता खोलून बघूयात.
छानपैकी घुगऱ्या शिजलेल्या आहेत. रेसिपी नक्की करून बघा. लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही हे टिफिनला सुद्धा त्यांना देऊ शकता किंवा फावल्या वेळेस नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. आणि जर मुलं तिखट खात असतील तर थोडा लिंबू पिळून लाल तिखट टाकून कांदा टोमॅटो टाकून सुद्धा देऊ शकता. तसंही प्रचंड छान लागतं. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवायचं आहे. आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा नाश्ता नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी जेव्हा मी अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच हसत रहा, खात रहा, खुश रहा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.